नमस्कार, मी प्रियांका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर तुमच्या नावावर शेती आहे किंवा तुम्ही शेती करत आहे तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. कारण एक शासन निर्णय आला आहे, त्यामध्ये सांगितलं आहे की नुकसान भरपाईसाठी आता शेतकरी बांधवांना Farmer I D गरजेचं असणार आहे, कंपल्सरी असणार आहे. पाठीमागच्या एक ते दोन महिन्यापासून कंटिन्यू व्हिडिओज येत आहेत, बातम्या येत आहे की Farmer I D कसे काढायचे किंवा Farmer I D म्हणजे काय आहे किंवा Farmer I D म्हणजे शेतकरी ओळखपत्र हे का महत्त्वाचं आहे. तर Farmer I D हे सर्व शेतकऱ्यांसाठी बनवणे बंधनकारक करण्यात आले आहे व शेतकऱ्यांनाही शेतकरी ओळखपत्र असेल तरच पी एम किसान असू द्या किंवा पीक विमा असू द्या किंवा इतर जे सरकारी योजना असेल त्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सरकारने Farmer I D हे इम्पॉर्टंट केलेलं आहे, महत्त्वाचं केलेलं आहे व इथे कंपल्सरी केलं आहे. तर शेतकरी ओळखपत्राशिवाय शेतकरी शेतीशी संबंधित योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही, तुम्ही पात्र मानले जाणार नाही. त्यामुळे Farmer I D नक्कीच हे महत्त्वाचं आहे व हे ओळखपत्र तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे व अर्ज करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुमची नोंदणी सुद्धा करून घ्यायची आहे. तर इथे जी आर काय आला आहे ते आपण एक मिनिटात समजून घेऊया. शेतपीक नुकसानासाठी पंचनामे करण्याची प्रक्रिया कृषी विभागाचे ॲग्रीस्टॅकशी योजनेशी एकत्रितकरण करण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग अंतर्गत हा जी आर आला आहे. तर या संदर्भात माहिती दिली आहे की पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून मदत व पुनर्वसन विभागांतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपीक किंवा शेतजमिनीच्या नुकसानात मदतीसाठी कृषी विभागाच्या ॲग्रीस्टॉक योजनेअंतर्गत मिळालेले शेतकरी ओळखपत्र क्रमांक बंधनकारक करण्यात आला आहे. तर केंद्र शासनाने ॲग्रीस्टॉक ही योजना राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबविण्यात येत आहे ही माहिती दिली आहे. कृषी विभागाच्या विविध योजनेचा लाभ जलद व परिमाण परिणामकारकपणे शेतकऱ्यांना मिळवण्यासाठी ॲग्रीस्टॉक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र म्हणजे Farmer I D बंधनकारक करण्यात आले आहे. बऱ्याच दिवसांपासून शासनाने सांगितले आहे की शेतकरी बांधवांना की Farmer I D म्हणजेच जे शेतकरी ओळखपत्र क्रमांक हे तुम्हाला कंपल्सरी करण्यात आला आहे, तुम्हाला काढून घ्यायचं आहे. पंधरा जुलै दोन हजार पासून मदत व पुनर्वसनच्या विभागातील नैसर्गिक आपत्तीमुळे जे होणारे शेतजमिनीचं नुकसान आहे, शेतपीक नुकसान आहे, हे तुम्हाला मिळणार नाही जर तुमच्याकडे Farmer I D नसेल तर. शेतीपीक नुकसान मदतीसाठी प्रचलित पद्धतीने पंचनामे करताना त्यामध्ये एक फील्ड शेतकरी ओळखपत्र क्रमांकासाठी ठेवण्यात आला आहे. तर लक्षात घ्या, अजूनही तुम्ही Farmer I D काढला नसेल तर लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. शेतपीक नुकसान मदत वाटपाचे डी बी टी प्रणालीमध्ये एक फील्ड शेतकरी ओळखपत्र क्रमांकासाठी तयार करून त्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक भरण्यात यावं. टप्प्याटप्प्याने ई पंचनामा राज्यात सुरू करताना पंचनाम्याचे मध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक असणे बंधनकारक राहणार आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे, नवीन जी आर आला आहे. पुढे जाऊन तुम्हाला शेतीविषयी कोणतेही कामं करायचं असेल तर नक्कीच हे शेतकरी ओळखपत्र लागणार आहे. आता शेतकरी ओळखपत्र का गरजेचं आहे?
तर शेतकरी ओळखपत्र किंवा Farmer I D ही काय आहे की शेतकरी ओळखपत्र म्हणजेच Farmer I D आपण म्हणू शकतो. ही एक डिजिटल ओळख आहे जी शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या जमिनीची नोंदणीशी म्हणजेच जमिनीची ती जी काही तपशील असते त्याच्याशी जोडलेली असते. सरकारचे डिजिटल कृषी अभियानाचा एक हा महत्त्वाचा भाग आहे. शेतकरी नोंदणी म्हणजे काय? आता शेतकरी नोंदणी ही एक अशी प्रणाली आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांची आणि त्यांच्या जमिनीची संपूर्ण माहिती नोंदवली जाते व जी काही कृषी योजना आहे त्यामध्ये आणखी सुधारणा होण्यासाठी त्याचं कोणत्याही चुकीच्या प्र-, प्रकारे फायदा न घेण्यासाठी हे महत्त्वाचं आहे. तर ओळखपत्राची गरज काय आहे? तर शेतकरी आय डीवर शेतकऱ्याची संपूर्ण माहिती तर दिलेली असते, स्टोअर केलेली असते, संकलित केलेली असते. त्यामुळे उपलब्ध असलेल्या योजनांचे फायदे शेतकरी बांधवांसाठी मिळण्यास सोपे जाते. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व इथे लवकरात लवकर शेतकरी I D म्हणजे Farmer I D, शेतकरी ओळखपत्र तुम्हाला काढून घ्यायचं आहे. या संदर्भात काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.